नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आरोग्य आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, हिवाळ्यात Heart Attackचा धोका जास्त असतो, याचं सविस्तर कारण आज आपण जाणून घेणार आहोत. तर मित्रांनो, हिवाळ्यात तापमान कमी होते आणि त्यामुळे आपला रक्तदाब वाढतो. प्रौढसाठी सामान्य रक्तदाबाची पातळी ही एकशे वीस ते ऐंशी एम एम एच जीच्या पेक्षा कमी असते. पहिला आकडा हा सिस्टोलिक दाब म्हणजेच हृदयाचे ठोके सुरू असताना धमन्यामध्ये तयार होण्यास तो दाब म्हणजे की, तर दुसरा आकडा हा डायस्टोलिक दाबाचा, जेव्हा तुमचे हृदय दोन ठोक्यामध्ये थांबते तेव्हा धमन्यामध्ये तयार होणारा दाब असतो. भारतामध्ये आरोग्याची अनेक समस्या दिसून येते, जसे की लठ्ठपणा, मधुमेह, कोलेस्ट्रॉल किंवा एखादा अनुवंशिक आजार किंवा समस्या ज्यामुळे तुमचा रक्तदाब वाढू शकतो. त्यासाठी विशेष काळजी घेणे आवश्यक आहे. हिवाळ्यात रक्तदाब वाढतो आणि त्याचा परिणाम हृदयाच्या आरोग्यात दिसून येतो. याविषयी the Indian एक्सप्रेसने बेंगळुरू येथील मानिल हॉस्पिटलच्या इंटरव्हेन्शनल कार्डिओलॉजिस्टचे डॉक्टर डॉक्टर शेट्टी यांच्या अहवालाने सविस्तर माहिती दिली आहे. तर मंडळी, हिवाळ्यात शरीरातील उष्णता आवश्यक तितक्या प्रमाणात टिकवता म्हणजे की रक्तवाहिन्या आकुंचन पावतात, त्यामुळे रक्त वाहताना अडथळा निर्माण होतो आणि रक्तदाब वाढतो. लोक हिवाळ्यात खूप जास्त जेवण आणि कमी व्यायाम करतात आणि यामुळे हिवाळ्यात थोडे वजन वाढते. या कारणानेही रक्तदाब वाढू शकतो. कमी सूर्यप्रकाशामुळे शरीरात ड जीवनसत्वाची कमतरता जाणवते, त्यामुळे सुद्धा उच्च रक्तदाबाचा धोका वाढतो. तसेच वातावरण थंड असल्यामुळे कमी घाम येतो, शरीरात पाणी जास्त साठवते आणि रक्ताचे प्रमाण आणखीन वाढते. या कारणास्तव रक्तदाब वाढतो. जर तुमचा रक्तदाब एकशे वीस ऐंशी म्हणजे की एम एच जी एचपेक्षा थोडा जास्त असेल आणि तुम्हाला मधुमेहसारखा आजार असेल र तर हृदयविकाराचा धोका दुपटीने वाढू शकतो. लठ्ठपणा किंवा खराब कोलेस्ट्रॉल यासारख्या समस्या असतील तर हा धोका आठ पटीने वाढतो. रक्तदाब वाढल्याने हृदयाला रक्त पोहोचणे अधिक कठीण होते आणि त्यामुळे डाव्या बाजूचे व्हेंटिलेटर किंवा खालील चेंबर घट्ट आणि मोठे होतात. त्यामुळे शरीरातील रक्तवाहिन्या खराब होऊन रक्ताच्या गुठळ्या निर्माण होण्याची दाट शक्यता असते. परिणामात प्लेक तयार होऊ शकतात. यामुळे प्लेकमुळे रक्तवाहिन्या अरुंद होतात आणि हृदयातील रक्तप्रवाहात अडचणी निर्माण होतात, ज्यामुळे हृदयविकाराचा झटका येतो. तर मंडळी, हिवाळ्यात रक्तदाब कसा नियंत्रणात ठेवावा यामध्ये जर बघायला गेलं तर मधुमेहासारख्या इतर समस्यावर योग्य उपचार करा. झोपेची गुणवत्ता आणि इतर जीवनशैली संबंधित बाबी म्हणजे की आहार व नियमित व्यायाम यावर लक्ष केंद्रित करा. जर तुमचा रक्तदाब वाढला असेल तर नियमित तपासणी करा. आठवडाभर दर दिवशी सकाळी आणि सायंकाळी असा दोन वेळा रक्तदाबाची तपासणी करा. तुमच्या रक्तदाबाची पातळी नियंत्रणात असेल तर आठवड्यातून एकदा तो तपासा. जर अचानक रक्तदाबाची पातळी वाढली तर तज्ज्ञाचा सल्ला घ्या आणि काही वेळा हिवाळ्यात तुम्हाला रक्तदाबाच्या गोळ्याचा डोस वाढू लागू शकतो. तर अशा प्रकारे तुम्ही याचा उपाय करू शकता किंवा योग्य डॉक्टरचा सल्ला नक्की घ्या. तर मंडळी, ही होती हिवाळ्यात जर तुम्हाला हार्ट अटॅकचा धोका जास्त येऊ शकतो या संदर्भातली छोटीशी माहिती. माहिती कशी वाटली कमेंट करून नक्की कळवा. धन्यवाद.